ही फॉर्म भरण्याची रॅली आहे का विजयाची रॅली आहे?
विजयाची रॅली.
भर उन्हामध्ये आपण एवढे सगळेजण हजारोच्या संख्येने उपस्थित झाला. खरं म्हणजे आपण निर्धार आणि संकल्प केला आहे की महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना येत्या वीस तारखेला दिल्लीला पाठवण्याचा निर्णय घेतला ना तुम्ही?
घेतला घेतला.
आणि मोदीजींना पुन्हा एकदा आपल्याला प्रधानमंत्री बनवायचं ना?
नक्की आहे, नक्की आहे.
फिर एक बार अब की बार आणि यावेळेस आपल्या सोबत महाराष्ट्रामध्ये शिवसेना, भाजपा, अजितदादांची राष्ट्रवादी, या ठिकाणी आरपीआय, कुणबी सेना, कुणबी समजीवी संघटना, मनसे, विश्वनाथ पाटील यांची कुणबी सेना, रिपाई, जोगेंद्र कवाडे गट, राष्ट्रवादी आहे, अजित आगरी सेना, कुठली सेना बाकी आहे का?
मोदी सरकार, चार सौ पार.
लहुजी सेना, सगळ्या सेना यांनी कपिल पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. कमळावरचं बटन दाबणार. आता तुम्हाला एकच विनंती करतो, मोदीजींनी तुम्हाला सगळ्यांना आपल्याला नमस्कार प्रत्येक घराघरामध्ये पाठवलाय. तुम्ही प्रचाराला जाल तेव्हा मोदीजींचा नमस्कार सगळ्यांना सांगाल का? आणि त्यांनी सांगितलंय बूथ लेवलची लढाई आहे, बूथ जिंकायची आहे, बूथवर काम करणार. तुम्हाला एक गंभीर गोष्ट सांगतो, उन्हाळा आहे, लग्न सराई आहे, तुम्ही जास्तीत जास्त मतदान काढलं पाहिजे, कारण महाविकास आघाडीच्या लोकांनी जास्त मतदानावर भर दिलेला आहे. तुम्हाला माहित पडतं ना, रांगा दिसतात ना, आणि म्हणून आपल्या मतदारांच्या रांगा दिसल्या पाहिजे. यासाठी सगळ्या बूथ प्रमुखांना, गट प्रमुखांना, कार्यकर्त्यांना बूथवर तुम्ही जर प्रामाणिक काम केलं तर कपिल पाटील प्रचंड मताधिक्याने विजयी येतील आणि सगळे रेकॉर्ड मागच्या मोडून टाकतील. मग कोणाला मतदान करणार? आणि काँग्रेस म्हणते की माणूस मेल्यानंतर त्याची अर्धी प्रॉपर्टी सरकारला जमा करणार. तुमची प्रॉपर्टी तुमच्या मुलाबाळांसाठी ठेवता ना तुम्ही, मग काँग्रेसचा डोळा तुमच्या प्रॉपर्टीवर आहे, मग अशा काँग्रेसला निवडून देणार?
आणि म्हणून गेल्या दहा वर्षात कपिल पाटील यांनी या ठिकाणी केलेले केंद्र सरकारकडून कामं, राज्य सरकारच्या माध्यमातून दोन वर्षात एवढी मोठी कामं झाली. पहिले तर सगळे घरात बसले होते ना, घरात बसून राज्य चालवता येतं का? फेसबुक लाईव्ह करून राज्य चालवता येतं का? उंटावरून शेळ्या हाकता येतात का? मग त्याला फेस टू फेस काम करावं लागतं, फील्डवर उतरून काम करावं लागतं, शेताच्या बांधावर जावं लागतं, शेतकऱ्याचं दुःख ऐकून घ्यावं लागतं. आणि म्हणून महायुतीने केलेली दोन वर्षाची कामं आणि मोदी साहेबांनी केलेली दहा वर्षाची कामं, आपल्याला या कामांवर, या विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे. आणि म्हणून मी खास तुम्हाला विनंती करायला आलोय.